Welcome back to my channel. सगळ्यात खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून सहभागी झालाय सांगा. हाय हाय, हॅलो. या लाईव्ह या पटपट पटपट पटपट. हाय हाय हाय, बोल ना तू, हाय बोल ना. हाय. चला चला लाईव्ह या पटपट पटपट पटपट. हाय एव्हरीवन, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. Good evening. झाला का चहा सगळ्यांचा? काय सुंदर क्लायमेट झालंय, मस्त वाटतंय. किती छान वाटतंय ना सोनू? किती छान वाटतंय ना? किती छान वाटतंय सगळं. बघू छान कसं वाटतंय ते. किती छान वाटतंय तर सगळे खातायत, कसा खाऊ खातायत सगळे. मस्त वातावरण झालंय सगळं एकदम. Welcome back to my channel. या सगळ्यांनी लाईव्ह झाला का चहा? Good evening. खूप सुंदर वातावरण झालंय पावसाचं. कुठून बोलताय सांगा. हाय, हॅलो, हाय बोल सोनू सगळ्यांना. Hi hi, hello hello, hi hi hi. अगो बाई, हाय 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 म्हण ना. चला या लाईव्ह पटपट पटपट पटपट. सोनू थांब ना, थांब, पळू नकोस कुठं पण, असा पळू नकोस. सो या पटपट पटपट लाईव्ह. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Welcome back to my channel. Good evening. Sonu पडशील बेटा. कुठून सहभागी झालेले आहात सांगा लाईव्ह. गावाकडे बराच पाऊस पडतो एवढ्या आठवड्यामध्ये, 3-4 वेळा पडलाय. क्लायमेट खूप सुंदर झालंय एकदम आणि छान वाटतंय. सो आम्ही आलेलो आहोत घरातून बाहेर फिरण्यासाठी. सो कुठून बोलताय सांगा. हाय सोनू, नको जायला तिकडे बेटा. सो विहानला घेऊन आलेले आहे फिरायला. मुला कुठून बोलताय तुम्ही सगळे? Sonu say hi. Hello, hi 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 बोल ना, हाय बोल ना, हाय बोल ना सगळ्याला. चला आपण जाऊ फिरायला. So good evening.
खूप सुंदर क्लायमेट झाले. सो आम्ही आलोय फिरायला सगळे. सगळीकडे वातावरण झालंय पावसाचं आणि मस्त वाटतंय. झालं का चहा सगळ्यांचा? कुठून बोलताय सांगा. आम्ही साताऱ्यामध्ये आहोत राहायला. आम्ही सातारकर. हॅलो, या लाईव्ह सगळ्यांनी. खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. चला, आज दोन लाईव्ह छान झाले. तर आज आता गप्पा मारते सगळ्यांशी. प्रत्येक वेळी एक नवीन विषय घेऊन एवढा अभ्यास केलेला नसतोय की दिवसामधून दोन दोन लाईव्ह घेईन आणि छान त्याच्यातून काहीतरी माहिती सांगेन. सो मिथुन शेळके हाय. कुठे स्वागत आहे तुमचं? कुठून बोलताय सांगा. पाऊस नाही तिकडे? पाऊस तर 2-3 दिवस झाले सातत्याने सकाळी खूप झाला पाऊस, आता एवढा नाहीये. आता थोडासा विसावा घेतलाय पावसानं, पण सकाळ सकाळी झाला होता खूप पाऊस. इथं बसूया का आपण सोनू? छान वाटतंय. सो आम्ही आलेलो आहोत घरातून बाहेर शेतामध्ये फिरायला आणि आलेलो आहोत लाईव्ह. कागोल कोल्हापूर. अच्छा, बाय कर, बाय कर गाडीला बाय कर. Hello, welcome back to my channel. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सांगा कुठून सहभागी झालेला आहात नक्की? झाला का सगळ्यांचा चहा? बऱ्यापैकी एवढ्या आठवड्याभरामध्ये खूप 4-5 वेळा झाला असेल पाऊस. आज तर सकाळी बऱ्यापैकी मोठा झाला. 2-3 दिवस वादळ पण येत होतं, पण सुरू झालेला आहे पाऊस. हे विहानच्या पाठीमागं असं नाशिक येवल्यावरून हे असं विहानच्या पाठीमागं पळावं लागतं, त्याच्यामुळं मला लाईव्ह असं घेता येत नाही. आणि सगळ्यांचं म्हणणं असतं की ताई तुम्ही लाईव्ह येत नाही, तर जमतच नाही. विहानचा अशी मस्ती चाललेली असते, सो त्याला सांभाळून लाईव्हला येणं नाही जमत मला. जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ येते. हाय, जर तुम्ही नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक डन करायला विसरू नका. Thank you so much. पुन्हा एकदा तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. हाय. अरे नको ना बाबी, नको, पडशील तू खाली. सो खूप सुंदर वातावरण झालं एकदम मस्त. आणि या सगळ्या गाया शेतात तुम्हाला बघायच्या असतात, नेहमीच सगळ्यांना बघायचं असतं की ताई तुमच्या तिकडचा गावाकडचा व्ह्यू दाखवा. तर हे गावाकडचा व्ह्यू तुम्हाला दिसेल. मस्त पाऊस झालेला आहे सकाळ सकाळी, तर छान वातावरण झालं एकदम. उन्हामुळे जे जमीन तापली होती, रापली होती, थोडासा रिलीफ मिळाला सगळ्यांनाच. सो नको, ओ हो हो हो, इकडं नाही.
जय भीम. भगवान खिलारे दादा, स्वागत आहे तुमचं. तुम्ही खूप दिवसातून आलाय लाईव्हला. हां, पण हे लाईव्ह मला आज असंच घ्यावं लागणार आहे. मगाशी एक लाईव्ह झालं आमचं, छान गप्पा झाल्या. सॉरी, माहितीपूर्ण लाईव्ह झालं. पण आज मला नाही मिळत आहे वेळ तेवढा सगळ्या गोष्टी माहितीपूर्ण लाईव्ह घ्यायचा म्हटलं अभ्यास इतका झालेलाच नसतोय. तर चला गप्पा मारते तुमच्या सगळ्यांच्या सोबत. शिवाजी घाटगे हाय, स्वागत आहे दादा तुमचं. पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र. कुठून बोलताय सांगा. पाऊस चालू आहे का? नाही, आता नाहीये, पण सकाळी बऱ्यापैकी पहाटे झाला पाऊस 3-4 तास. तर 5-6 दिवस झालं होतोच आहे, सातत्यानं पाऊस चालूच आहे. हां, आणि वादळ पण बऱ्यापैकी झालं. वादळाच्या स्वरूपामध्ये पुणे येथून, अच्छा पुण्यामधून बोलताय तुम्ही. पुण्याचा पाऊस मला खूप आवडतो. पुण्याचा पाऊस संततधार असतो आणि सलग पडणारा मोठा पाऊस, तर मला विशेष करून आवडतो पुण्याचा पाऊस. चला या लाईव्ह पटपट. झाला का चहा? Good evening everyone. हे असं आहे. विहानची पण मस्ती चालू असते मध्ये मध्ये. बघा हे असं त्याला मस्ती कर. चल जा आर्याला खाऊ टाकायला जा, आर्याला खाऊ टाकून ये जा. चालला हा आर्याला खाऊ टाकायला. तर हे ह्याला खूप आवडतं असं मस्ती करायला. मलाच त्याला एकदम पुढं जातो, पायात जाण्याची भीती वाटते. <laughs> हो, तो खेळतो छान, मस्ती चाललेली असते त्याची खूप. म्हणून तर मला लाईव्ह यायला मिळत नाही फारसं. मुलगा आहे माझा. सोनू नको बेटा, तर तिकडे चल, पाखऱ्याकडे चल. तिला पाखरे आवडतो, चल पाखऱ्याकडे जाऊया आपण. हां, छान झाले. पण चला त्या निमित्तानं जनावरांना पाऊस एवढ्या लवकर सुरू होईल तेवढा फायदा होतो, जनावरांना खायला होतं. उन्हाळ्यामध्ये अगदीच जनावरांना खायलाच नसतं, चाराच नसतो, तर ती एक रिलीफ. ए नको बाबा त्याच्या अंगावरती जाऊ. तर ह्याला अशी मस्ती करायची असते. उन्हाळ्यामध्ये नसतं खायला, तर असं वाटतं पाऊस एवढा लवकर पडेल तेवढी फायद्याचं ठरतं. जनावरांना खायला होतं. तर <laughs> जूनमध्ये अगदीच पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस आला तर सगळं गवत यायला बराच वेळ जातो. आणि आमच्या घरातले गाया अशा आहेत सगळ्या, त्या त्यांना खायला लागतं. तर सगळं त्यांना हिरवं, ह्यांना हे असं. सोनू नको ना बेटा.
आवाज माझा पोहोचतच नाही काय की सॉरी. सो पुन्हा एकदा धन्यवाद तुमचे सगळ्यांचे, तुम्ही आलात लाईव्हला. झाला का जेवण सगळ्यांचा? चहा झाला का? Good evening. बऱ्यापैकी वातावरण खूप सुंदर झालंय सगळं, मस्त वाटतंय, छान वाटतंय. तू खाली ये पहिला, चल लवकर पटकन खाली ये. हे आर्या बघ काय करतीये, खाती काय गवत खातीये का आर्या? आर्या काय खातीये? काय खातीये आर्या? पडशील तू खाली, इकडे ये, चल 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 पटकन घरी, घरी चल, तू घरीच चल पटकन, चल पटकन घरी. नको इथं, नको इथं, नको नको ना बाबी. हे अशी मस्ती याला करायची असते, मलाच भीती वाटते तो खाली पडायची, पण त्याला खेळायचंच असते. हो या लाईव्ह पटपट पटपट. हॅलो, चल तू उठ. बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाऊस सुरू झालेला आहे. आमच्या इकडे जास्त करून परतीचा पाऊस असतो गणपतीच्या वेळेचा. पण आता ह्या वर्षी पाऊस पण बऱ्यापैकी पडेल असं म्हणतात. बघूया आता कितपत, जर पडला तर चांगलीच गोष्ट आहे, जनावरांना खायला होतं. हे अशी परिस्थिती आहे. सध्या खायला काहीच नाहीये, तर जेवढ्या लवकर पाऊस पडेल फायद्याचं होतं की जेवढ्या लवकर पाऊस पडेल जनावरांना खायला होतं आणि त्याचा फायदा होतो की चला बाबा काहीतरी खायला आहे. सो हां, ह्या लाईव्ह पटपट कुठून सहभागी झालेले आहात सांगा. Hi everyone.
बाबी चल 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 पटकन. तर मस्त वाटतं एकदम क्लायमेट असं छान ढग आभाळ भरून आलेलं आहे सगळं. असं वाटतंय की खूप दिवस असं वातावरण राहील. गावाकडचा पाऊस खूप आवडतो लोकांना. हाय. नको ना, तू पडशील ना बेटा. चल आपण जाऊ तिकडे खेळायला. चल. हाय. चला चला चला. तू असाच बसणार आहेस का मग? असाच बसणार का तू खेळत? असा खेळत बसणार आहे का तू इथंच? इथे खेळत बसणार आहे तू? हे असं आहे, त्याला खेळायचंय खूप विहानला. सो बघूया थोडा वेळ त्याला खेळवून आम्ही जाणारच आहोत. पाऊस पण येण्याचं वातावरण झालंय बऱ्यापैकी. कधी पण सुरुवात होईल पावसाला असं. चल सोनू, नको इथं नको, लागेल तुझ्या पायाला ते. चल. हाय. चला या लाईव्हला पटपट. आणि कुठून बोलताय सांगा, कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हला. आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या युट्यूब चॅनलवरती तर लाईक डन करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय. नको ना बेटा. चला चला आपण जाऊयात घरी. हाय. या लाईव्ह पटपट सगळ्यांनी. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं युट्यूब लाईव्ह मध्ये. Welcome back to my channel. नको वरती नको चढू बेटा, खाली ये चल. हाय. चल चल आपण जाऊया बाहेर खेळायला. हे विहानला घेऊन बाहेर येणं आणि हे सगळं चॅलेंजिंग आहे माझ्यासाठी. हो हो. माहित आहे माहित आहे. चल आपण जाऊया घरी. हाय. चला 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 चल, बाबा बोलवतात. चल बाबा आले घरी.
चला, बाबा आलेत घरी, आता आम्ही जातो. बाबा आलेत विहानला खाऊ घेऊन. Happy Sunday. चला, welcome back to my channel. खूप स्वागत आहे सगळ्यांचं. या या, लाईव्ह या पटपट. हाय बोल ना सोनू सगळ्यांना. हाय हाय. हे असं विहान माझा बोलतो सगळ्यांना हाय. आणि तुम्ही जर नवीन असाल आमच्या यूट्यूब चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक डन करायला विसरू नका. हाय. पाऊस बघ ना कसा पडतोय सोनू. पाऊस पडतोय, पाऊस पडतोय. म्याव कुठे गेली तुझी? म्याव कुठे तुझी? तेजा कुठे आहे तुझा? तेजा, तेजा कुठे आहे तुझा? तुझा तेजा कुठे? तुझा तेजा कुठे दिसतोय का? तुझा तेजा नाही दिसत आहे कुठेच. बघ खातोय, त्याला खाऊच नाहीये काय? तेजाला खाऊ नाहीये काय? दिसतोय? दिसतोय तुला तेजा दिसतोय? चल जाऊ बाबांकडं, बाबा खाऊ देत आहेत. ते बघ ना, तुला थम्सअप आणलंय प्यायला थंडा. सोनू चल, त्या मांजराला मारूयात आपण. चल त्याला मारायला चल ना काठीने. हा चल घे काठी, चल मारूयात आपण त्याला. हा चल मारूयात आपण त्याला. हा हे असं आहे, ह्याच्यासाठी त्याला बाहेर आणत नाही मी कधी खेळायला. अशी मस्ती चालू झाली तर मग अवघड होऊन जातं. सो मी आणत नाही त्याला. चल आपण जाऊया त्या माऊकडे, जाऊया ना माऊकडे छोट्या. चल आपला माऊ दाखवू सगळ्यांना. चल जाऊया आपण माऊकडे. चल. खेळणार आहे का तो? खेळेल का तो? गाडीत बसेल का? चल तेजाला खायला देऊ आपण. हा ड्राय फ्रुट्स. अगं तो काही खाणार नाही, नुसतं असं बाहेर आहे तोपर्यंत असंच फिरत राहणार आहे तो. खाणार नाही काय नाही काय. मांजरांनाच मारेल, जनावरांनाच मारेल, कुठं काय करेल, हे असं चालणार आहे ह्याचं. जा काळीला मार जा काठीनं. कुठे काळी? जा मार तिला, कुठेही शोधून बघ. जा बघ काळी गेली तिकडं. जा कुठे गेली बघ जा. जा बाबांकडे, जा बाबांच्याकडे. सो welcome back, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही कुठून बोलताय, कुठून सहभागी झालेला आहात नक्की सांगा. Hi everyone.
हां, ध्यान बसतोय पप्पांच्या सोबत, तोपर्यंत मी थोड्याशा गप्पा मारते तुमच्यासोबत. हो.
पडतील पडतील.
हाय हाय एव्हरीवन, या लाईव्ह पटपट सगळ्यांनी. खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून बोलताय, कुठून सहभागी झालेले आहात सांगा नक्की. हाय हाय. बाहेरून जाऊन आलं तर गरमी वाटायला लागली. पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. हॅलो. हां, मी वाट बघते नेहमीचे जे असतात ते कधी लाईव्हला येत आहेत. मी खूप दिवसातून लाईव्हला आले, सो मी वाट बघते नेहमीचे चाहते आमचे कधी येत आहेत ते. निरंजन दादांना खूप मिस करते असे. त्यांचे जे प्रश्न असतात तर मला सवय होऊन गेले. त्यांचे छान छान युनिक प्रश्न असतात आणि त्यांची उत्तर शोधायला कुठेतरी प्रेरणा मिळते अभ्यासाला. हाय.
मला पाहिजे काय?
डेटा संपलाय की काय? 50% ऑफ. रात्रीचा डेटा संपून जातो, सो रात्री जमतच नाहीये लाईव्ह यायला. हाय, चला या लाईव्ह. कुठून कुठून बोलताय सांगा.
आपल्या कुऱ्हाडीला बसवायला जाणार.
पाऊस सुरू झालेला आहे. सोनू ये इकडे, चल पाऊस यायला सुरुवात झाली, ये. माझा आवाज पोहोचतोय का आपल्यापर्यंत?
काय झालं?
चला हल्ला पाऊस यायला लागलेला आहे.
हे करा. चला आतमध्ये. पाऊस आलाय.
चला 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 पळा सगळ्यांनी पटपट, पाऊस यायला लागलेला आहे. सोनुडी पाऊस सुरू झालेला आहे आणि चला आता आतमध्ये घरात या. हा चला बाबा, नको नको नको, पळू नको, चल चल आज चल, पाऊस येतोय, चला चला चला, पाऊस पडायला लागलाय, चला चला चला, ह्या बारक्याला पण आतमध्ये टाकून टाका, चला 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 चला, बारक्याला पण आतमध्ये टाकून द्या पटपट, चला चला पटकन आतमध्ये बाबा, पाऊस यायला सुरुवात झालाय आता, खूप मोठा पाऊस येणार आहे आता, माहितीये का, खूप मोठा पाऊस.
मी तर भांडी काढली ती घासायला.
नको आता राहू देत भांडे, काही करू नको तू, हे पाऊस सुरू झालाय आता, अजिबात जाऊ नका कुणी बाहेर.
चला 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 चला.
सोनू चला आतमध्ये बसू आपण. हा बा आता पाऊस कसं सुरू झालाय मोठा, पाऊस यायला सुरुवात झाली आता. सकाळी पण पहाटे खूप मोठा पाऊस झाला आणि आता दिवसभर थोडासा विसावा घेऊन आता पुन्हा सुरुवात झाली आहे पावसाला. सो बघ खायला टाकलंय सोनू, सगळे बघ तुझ्या पाखराला खायला टाकलं बाबांनी आणि पाऊस आला. काळी पण गेली बघ तुझी पळत तिकडे. आता तर काय बाबांना पण भिजवलं पावसानं. बऱ्यापैकी सगळं वातावरण सगळं पावसाचं झालंय. बाबा काय करतायत का? हम्म, भिजला ना तुझा तेजा? तेजा भिजला ना तुझा? तर हे असं आहे, पाऊस सुरू झालेला आहे आता बऱ्यापैकी. माहिती नाही आता किती वेळ चालू राहतोय ते. हो ना सोनू? हा सोनू आहे माझ्यासोबत इथं. त्याला पण पावसात भिजायचंय, पण भिजला की त्याला सर्दी होते. सो आम्ही थांबलोय घरामध्ये. आता जोरात येतोय पावसाचा. सो तुम्हाला सांगा तुमच्या इकडे कशी परिस्थिती आहे, पाऊस आहे की नाही आहे, वातावरण कसं आहे आणि तुमचा चहा झाला का? माझा आवाज नाही मला वाटतं तुमच्याबरोबर आता बोलताय किंवा बऱ्यापैकी सपराचा आवाज येतोय, पाऊस पडायला लागला असेल. बाबा अडकले की तिकडे सपरात? बाबा अडकून बसले. बाबा अडकले आता, बाबा अडकले आता तिकडे सपरात अडकले बाबा. बाबा बसले अडकून आता चांगले पावसात. हा तर हे असे बाबा अडकून बसले आमच्या पावसामध्ये. आम्ही सगळे घरात आहोत आणि पाऊस पडतोय चांगला.
सांगा तुम्ही कुठून बोलत आहात, कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये. Hi everyone, welcome back to my channel. पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुठून बोलताय सांगा. Good evening, happy Sunday. Vihaan baby कडून सगळ्यांना हॅपी संडे. नको ना काय तोंडात घालू ते, नको ना तोंडात घालू, दात फुटतील. जातो पावसात भिजायला? पाऊस सुरू झाला आता बऱ्यापैकी. माहिती नाही किती मोठा येतोय तो. सोनू, तू कसा भिजतो रे पावसात? इथं हात कसा लावतो पाण्याला? दाखव पाण्याला कसा हात लावतो, दाखव असं. तर बालपणी पावसात भिजण्याची मजाच काही वेगळी असते. आणि पहिल्या पावसात भिजण्याची मजा आणखीच वेगळी असते. तो विहाननं खूप मजा घेतली आहे, काल भिजलाय तो पावसामध्ये, हो ना सोनू? तर नको ना तोंडात घालू ते, तसं नको नाही घालायचं तोंडात. नको नको नको, ते तोंडात नाही घालायचं, बू येते मग दात पडतात त्यांना, माहिती. हे असं आहे. ओसरला पण जोर पावसाचा. मागाच्यापासून बराच वाटत होता मोठा येतोय की काय, पण ओसरला पावसाचा जोर, कमी झालाय आता. माहिती नाही. नको आता तू जाऊ नको, चल आईकडे जा. सायकल ठेव तुझी, आत ठेव सायकल तुझी. सो ते असं आहे. अजून बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे पावसाला तोपर्यंत. आता तू बस पप्पा बाबांच्या जवळ सोनू. आता विहान बसेल बाबांच्या जवळ थोडा वेळ.
बघ प्यायला. ते.
काय?